शांताबाई शंकर माने माझं नाव आहे. महात्मा फुले नगर, मानखुर्द. राहायला मी 76ला इथं आलो तेव्हा आम्ही दोघंच होतो, माझे मिस्टर आणि मी. तर इथं फक्त दोन झोपड्या होत्या, कारण आम्हाला बी गरज होती डोक्यावर सावलीची. मग एक नीला म्हणून बाई होती इथं. त्या बाईला विचारलं, बोलले तुमच्या बाजूला मी बी झोपडं बनवू का? तर ती बोलले नको बाई, बायकाला उचलून घेऊन जातात. त्या बाईने मला उत्तर दिलं होतं. तेव्हा मी 17 की 18 19 वर्षाची असेल. तर मी बोललं तुम्ही आहे, तुम्हाला नाही नेलं तुम्हालाच का नेणार? तर बोलले मला थोडीशी एक चटईची जागा बनवणार आहे, दोघंच आहे आम्ही, असं म्हणून त्या बाईच्या शेजारी मी एक चटईचं झोपडं बनवलं. झोपडं बनवलं तर आम्हाला असं कळतं की इथं पाणी नाही, लाईट नाही. तसं काय आम्हाला असं वाटलं नाही, पण जे आमच्या घराचं पाणी पडत होतं ना वळचणीचं, ती पाणी कपडात ठेवून खांद्याला कपडा बांधायचं आणि ती पाणी आम्ही धरायचो आणि ती पाणी प्यायचो. आता तर गॅस झाल्यात, हे झाले, सगळे साधन आलेले आहेत, पण त्यावेळेला आम्हाला लाकडं पण भेटत नव्हते. त्याच्यातून एक चटाईचं झोपडं बनवल्यावरती म्युन्सिपाल्टीवाले यायचे, सारखंच यायचे आणि ते झोपडे मोडू मोडू जायचे. मग आम्ही काय करायचं, कधी साडी बांधून सावली करून राहिलो, कधी गोदडी आतरायची, ते गोदडी बांधून तसं राहिलो. साडी गेली, गोदडी गेली. मग आम्ही झोपड्याला फळ्या मारल्या, पार्टिशन. पार्टिशन मारलं तर आली म्युन्सिपाल्टीवाले, परत तोडून गेले. म्हणजे 10-12 वेळा आमचं घरं तोडण्याचा कार्यक्रम म्युन्सिपाल्टीचा चालूच होता. हे 10-12 वेळा होजीपर्यंत 35 घरं आम्ही लोकांना सांगितलं की तुम्ही आमच्या शेजारी बांधा, लोकसंख्या झाली तर आमच्याकडे कोणतरी बघेल ना. आणि तेव्हा 35 घरं होते. लिखते साहेब म्हणून होते. त्यावेळेला मी अवघडलेले होते. आज उद्यावरती मी दवाखान्यात जायची वेळ माझी होती. ते साहेब आल्यानंतर साहेबांनी बोललं लाईन लावून या. 35 लोक बोललं काय होईल. मग त्यांनी आमचं झोपड्याला थोडीशी सुरुवात केली, चालना मिळाली. म्हणजे आमचा सर्वे झाला 35 लोकांचा. मग आम्हाला बी वाटलं की माणूस आहे म्हणजे माणसाच्या शेजारी माणसं राहायला पाहिजे. तर मग संख्या वाढत गेली. काय लोक मागून आले, दोन वेळा बिल्डिंगमध्ये गेले, PMGमध्ये. पण आम्ही, कारण मला आहे सोशल वर्करचं येड, महिला अत्याचार काम करायची, परत प्लस पार्टीत काम करायची. लोक जातात जाऊ दे, मला आनंद वाटायचा, लोक चाललेत ना, आपल्या एरियातले लोक आहेत, जातात. पण आम्ही नाव मोठं करण्यासाठी राहिलो, पण आम्हाला पाण्याचं अक्षरशः जो पाण्याचा त्रास काही लोकांनी काढला नाही, कारण आता आलेत. पण जे मी जे त्रास काढलाय, आता हे समोर रेल्वेची बिल्डिंग दिसते, तर तिथं खड्डा करून स्टेशनाच्या बाजूला आम्ही चाळून पाणी भरायचो.
आणि ती पाणी आम्ही पिलो. बाजूला वस्ती होती, पण ती काय व्हायचं, पाण्याला गेले की आईवर शिवी दे, पाण्याला गेले की आईवर शिवी दे, हांडे फेकून टाक, तुमच्या हांड्यातलं घेऊ करू का, मग हांडा भरेल, असं बरंच पाण्याबद्दल आम्ही ऐकून घेतलं. मग आणलं पाणी बी आणलं, आम्ही स्वतः बी पाणी आणलं. पण काय लोकांना सवय असते फुकटचं खायची, सगळं फुकटचं मिळायला पाहिजे, कारण झोपडपट्टी आहे, जरा तुम्हाला बोला येत आहे, तुम्ही जरा तुमची बॉडी आहे, तुम्हाला असं वाटतं की तुमचं ऐकत राहावं आम्ही. काय लोकांचा इथं माणसाला दसक आहे, भीती आहे. मग एवढ्या वर्षापासून मी आले राहिले, अक्षरशः पाण्याचा जो त्रास आहे ना, पाण्याचा त्रास असा दुश्मनावरती बी यावं नये. पाण्याचा हक मला बी होता प्यायचा. असं करता करता आले, मग ह्याचा नळ आला, त्याचा नळ आला, मग कोणी आणला, शिवसेनावाल्याने आणला, कोणी आणला, राष्ट्रवादीवाल्याने आणला. मग त्यांचे कार्यकर्ते जे पाळलेले असतात वस्तीत, त्यांच्यामुळं आम्हाला हा त्रास झाला. म्हणून आम्हाला स्वतंत्र नळ घ्यायसाठी समोर जे आहेत जाकीरबाई आणि रत्ना मॅडम यांनी मग आमच्या वस्तीत एक 10-12 मिटिंगा केल्या. इथले जे लोक आहेत कार्यकर्ते म्हणजे मिरवतात. माझं वय आता 70 गाठत आलेलं आहे, लक्षात ठेवा. मी 76ला राहायला आले. लोक कसे आलेत बाकीचे मी सांगू शकते, पण मी कसे आले फुलेनगरचं एकही बोलू शकत नाही की मी कसे आले. तर आता लोकांनी काय केलं, मी तर माझ्या भाषेत म्हणते, तुम्हाला काय वाटायचंय वाटू द्या, मी माझं काही शिक्षण नाही की मी इबली जिबली नाही. नेत्याच्या मागं लोमत्या जे दोन चार फिरतात त्या लोकांनी आम्हाला पाण्यासाठी इतकं तरसावलंय की रात्री चोरासारखं पाणी आम्हाला चोरून पाणी 3 वाजता उठून भरायला लागायचं. फुलेनगरमधूनच 101 फूट लांब आहे, तिथून रात्री 3 वाजता उठून माझे मिस्टर पाणी भरायचे. लास्टला मला घर सोडून जावं लागलं का, तर त्यांच्यासारखं आम्ही ते बोलते तसं आम्ही वागत नाही आणि ह्याच्या पुढेही आम्ही वागणार नाही. वर्षे दीड वर्षे माहिती पडलं आम्हाला की ही लोक कामं करतात पाण्याचं. पाणी मिळत नव्हतं म्हणून आम्हाला ह्यांच्यावर बी विश्वास, काय माहिती त्यांच्याकडे येणार पाणी तर मग ते उद्या तेच करणार आहेत, ह्या गल्लीत द्यायचं का त्या गल्लीत द्यायचं का ह्याला नाही द्यायचं, म्हणजे बघू. आम्ही म्हणायचं ते मी म्हणते, कारण जाकीर नावाचा जो व्यक्ती आमच्याकडे यायचा, 10-12 मीटिंग आमच्याकडे झाल्या. जाकीरला सांगितलं आम्ही ग्रुप बनवतोय बाळा, तू आमच्याबरोबर राहा. तर मग बऱ्याच मिटिंग झाल्या, परत अधिकाऱ्याकडे काही लोक गेले आणि अक्षरशः आता लोक आम्हाला म्हणतात ग्रुप करणार आहे, आम्ही येणार आहे. अरे पण सगळे मिळून तुम्ही जर आला असता, ज्या वेळेला जाकीर आम्हाला बोलवायचा ग्रुप बनवा ग्रुप बनवा, लोकांना विश्वास नव्हता. आज लोक म्हणतात की आम्हाला ग्रुप बनवायचा आहे, तर आमच्याबरोबर तुमचं झालं असतं ना आज बी काम. माझी कठीण अशी झाली, मानखुर्द गावात जेव्हा आम्ही जायचो जाकीरला घेऊन, अधिकारी बी यायचे. आले की ते गावातले लोक म्हणायचे, आमचं पाणी चोरायला आलाय, तुम्ही चोर आहे, असं आहे तसं आहे, अबद्दल काही आम्हाला बोलायचे. 4-5 वेळा अधिकारी येऊन बिचारे गेले. अधिकाऱ्यांनी बोललं की तुमचं काम होणार आहे, मीटर आणलंय आम्ही, पाईप आणलंय, सगळं आमचं तयार आहे, फक्त आता जॉईन करून इथंपर्यंत घ्यायचं आहे. पण कठीण असं झालं, एकाला बोलवलं की एक जायचं, एकाला वेळ नाही तर त्याला घरात नाही. कठीण आमच्याकडनं झालं आम्हाला, पण जाकीरने जे सहकार्य केलं त्यांच्या संस्थाला, त्यांचे कोण अधिकारी आहेत त्यांना आम्ही धन्यवाद देतोय. कमसे कम 76 पासून मग हे वर्षे मोजा किती वर्षे झाले. आज रुबाबानी कॉलर टाईट करून आम्ही बी बोलू शकतो की आमचा स्वतःचा नळ आला आहे आणि आम्हाला कुणीतरी बाप आम्हाला मिळाला आणि पाणी पाजला. आम्ही नेत्यांच्या मागं लागलेलो नाही आम्हाला, कारण नेत्याचंच पाणी पिता पिता आम्हाला बरंच ठोकरा खायला लागायचं, त्यांच्याबरोबर उद्घाटन करायला नारळ फोडायला लागायचं, आणि बघा तर आम्हाला पाणी नाही. ही अवस्था माझी झाली. मी बरेच नारळ फोडले, उद्घाटन केले, पण माझ्याच गल्लीत पाणी आज बी जाऊन बघा तर आमच्या गल्लीत पाणी नाही. तुकाराम कात्याने आणलेलं पाणी आम्ही पित होतो, तर आले एखादे शहाणे कार्यकर्ते आणि त्यांनी आमचं पाणी बी छिनून घेतलं आणि पाईपच आमचा उकडून टाकला. गाडी भाडा हे जर पकडलं तर 7,000-7,500 रुपये गेले. चकरा लावलं, तिकडं मिटिंगला गेलं, हेड ऑफिसला, याला त्याला 7.5 पर्यंत टोटल गेलं. सकाळपासून दिवस उभा राहायला लागलं, कारण तिथं पाणी आम्ही घ्यायला गेलो तिथं साधन नव्हतं बसायला, तर उभा राहून पाय गळून आले, लोक तिथले भांडायला आले, त्रास झाला. पण नळ फिटिंग झाला हे आम्हाला आनंद वाटतोय. अक्षरशः आजचा दिवस जे आहे आमच्यासाठी, मराठी माणसाची दिवाळी असते. आमच्या घरात गल्लीत दारात नळ आला, आजची आमची दिवाळी, म्युनिसिपालिटीचं पाणी, हक्काचं पाणी आम्हाला आलं, हेच आम्हाला आनंद आहे.